अनेक टिक्या अनेक क्षेत्रात काम केलं याची सगळी माहिती दिली त्याचा आनंद तर आहे सगळ्यात जास्त आनंद ह्याचा आहे या कोकण गॅरंटी संस्थेशी मी जोडला गेलो याचा सगळ्यात जास्त तो माझ्यासाठी खूप महत्वाचा क्षण आहे ज्या संस्थेचा इतिहास वर्ग शक्य असेल भूतकाळ काय झाला याचा खूप विचार करायचा आणि कडनं भूतकाळाचा विचार नाही आता भविष्य चालू आहे कसं होईल याच्यासाठी जर विचार पूर्वक आपण योगदान दिलं तर आपलं भवितव्य घडवणारी संस्था ज्या माणसाने उभी केली त्यांचं नाव प्रभाकर आहे प्रभाकर या शब्दाचा अर्थ असा आहे सूर्य प्रकाश निर्माण करणार तुम्ही सगळे इथून जेव्हा निर्माण होऊन जाणार आहात तेव्हा खऱ्या अर्थाने समाजाला दिशा देणारा प्रकाश होऊन इथून जाणार आणि

कि बोलणं त्यापेक्षा जास्त मूल आईकडे शिकवत असते आणि म्हणून मी अशा कार्यक्रमांमध्ये का दे नेहमी सांगत असतो की शिक्षक आणि आईच्या भूमिका शिरून काम करावं <laughs> तुम्हाला करावं असं सांगायचं आवश्यक असं मला वाटत नाही तर नगर हे आधीच जातात जे काही सामाज्याचं काम केलेलं आहे सगळ्या शिक्षकांनीच केलेल्या संस्थेमध्ये तुमचं सगळ्यांच स्वागत करताना मला मनापासून आनंद होत आहे मी तुम्हाला शुभेच्छा देताना सांगेन की यांची ओळख जशी आपण करून दिली ते आयपीएस असताना तशी तुमची ओळख तुम्ही कुठे इंजिनिअर झाले तरी आय एस आय पी एस अशी ओळख करून देता आली पाहिजे त्याच्यासाठी तुम्हाला आयटी क्षेत्र तुमचं जे आहे फार मला त्याच्यातलं नॉलेज आहे असं मी काही दावा करणार पण आम्ही जेव्हा तुमच्या वयाचे होतो आणि आम्हाला ऍडमिशन घ्यायला जर जायचं असेल तर आम्हाला चॉईसच नव्हता त्यावेळेला काही नव्हतं जायचं कुठे कॉमर्स आणि सायन्स हे बाजूलाच सोडून आमच्यासाठी ते नव्हतं जायचं आर्ट्स एक ऑप्शन तुम्ही तुम्हाला अनेक आहे कुठेही जायचं हे ठरवण्याचा अधिकार तुम्हाला मला वाटतं आमच्या पिरियड मध्ये तेही नव्हतं मी माझं उदाहरण तुम्हाला द्यायचं ठरवलं तर मला वडील पंचायत समितीला सदस्य होते त्याच्यामुळे त्यांना असं वाटायचं की व्हिडिओ पेक्षा मोठे नाही मला वडील सांगायचे तू व्हिडिओ भाऊ सांगायचं तू कर आणि मला तुमच्यासारखी वर्दी घालून पी एस आय व्हायचं मी काय स्वप्न आयपीएस मी परीक्षाही दिली एमपीएस माझा एक क्लासमेट होता किरण पाटील किरण पाटील भविष पाटील नंबर आजूबाजूलाच येणार तो जरा माझ्यापेक्षा जास्त नुकसान होता <laughs> आम्ही एक दिवस आधी बघायला गेलो नंबर कुठे आहे झाला लजपत कॉलेज आपलं हे ना हजिये। हा घरी आहे तिकडे नंबर आला आणि बरोबर दोघांचा मागे पुढे नंबर आला तो माझ्या पुढे मी त्याच्या मागे तिकडे किराई पुन्हा येईल ते मला सांग सा। <laughs> मला येईल ते तुला सांगितलं नाही तो झाला पास तो झाला पी एस आय आणि मग मला एवढे सगळे डिग्रे सगळ्यांच

तात्पर्य आहे ही डिग्री डिग्री काय या मध्ये इतकं सोशल इंजिनिअरिंग करावं लागतं ना कोणी करू शकत नाही आहे तुम्हाला फार खोड्या लोकांना खुश ठेवा लागत आम्हाला सगळ्यांना खुश ठेवा त्यामुळे हा जॉब ही खूप महत्वाचा आहे मोदीजी नेहमी सांगतात मला काय राजकारणावर भाष्य करायचं नाही मोदीजी नेहमी सांगतात की चांगली मुलं आताची तरुण पिढी ही राजकारणात आली पाहिजे का आली पाहिजे तर देशाला पुढे आपल्याला विकसित देश घडवायचा असेल तर चांगली मुलं आतापासून राजकारणात येण्याच्या तयारीत लागली आहे आता तुमच्यासारखी सगळी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी मधली एआय मध्ये मुलं जर राजकारणात आली तर काही मागे बघायला लागेल ना देशाला नाही लागणार म्हणून इंजिनियर झाल्यानंतर आय एस आय पी एस सी होता येते आणि इंजिनियर झाल्यानंतर राजकारणातून मंत्री, मंत्री, मंत्री होता येते आपले रेल्वे मंत्री गोव्याचे मुख्यमंत्री हे कुठल्या क्षेत्रात आले आणि कुठे गेले आज रेल्वे मंत्री इतकं उत्कृष्ट काम करतात ते आय होते हे क्षेत्र ही निवडण्याची आवश्यकता आहे मंत्री असताना माझे सिनियर मंत्री होते बिहारचे कधी अशी काही कॉन्फरन्स असली किंवा काय कि इतर मंत्रालयातले आय एस ऑफिसर सेक्रेटरी जॉईंट सेक्रेटरी आले की त्यांना सवय होती विचारायची मग दहा जण आले असले तर त्याच्या नऊ जण सांगायचे बिहार मला महाराष्ट्रातले कधी दोन जण दिसले नाही आणि मग ही उणीव भरून काढण्याच्या साठी आपण लोकांनी पुढाकार घेतला पाहिजे खर राष्ट्र घडवण्याच्या साठी खरं योगदान देण्यात दे दे दे। ही मंडळी आणि त्या क्षेत्राकडे ही वळण्याची आपल्याला आवश्यकता आहे त्याच्यासाठी मानसिकता बदलण्याची खूप आवश्यकता मी दोन हजार दोन मला विधानसभा देशमुख साहेब मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी घोषणा केली होती मुंबईच शांदय करण्याची माहीत आहे सुरू होती उपाध्यक्षता मी माझं व्यक्तिगत मत सांगायचं की आपण मुंबईचं शांद्या कधीच करू शकणार माझ्या लक्षात आलेलं कारण असं होत चीनने शांगाय का केलं त्यांची मानसिकता आपण का करू शकणार नाही तर आपली मानसिकता चीनने केलं त्याचं कारण असं होतं त्यांची मानसिकता अशी होती की आपल्याला लवकरात लवकर अमेरिकेच्या पुढे जायचं आहे ही चीनची मानसिकता आणि आपली मानसिकता काय मला लवकरात लवकर अमेरिकेत जायचं आहे हा त्यांच्या मानसिक मानसिकतेतला फरक होता आणि म्हणून मी माझं व्यक्तिगत मत त्या वेळेला मांडत होतो पण आता मी माझी ही मागे घेतलेली आहे आपला सुंदर किटाईसारखा माणूस कुठे पोहोचला भारताची शान शहा आणि म्हणून आपल्या देशात सगळ्या सुविधा निर्माण करण्याचं काम भारत सरकारने केलं आणि त्याच्यामध्ये तुमचं योगदान असावं म्हणून अशा तुम्हाला प्रोग्राम ह्या कॉलेजच्या माध्यमातून खर तर मी नेहमी सांगत असतो छत्रपती शिवाजी महाराज पडणार दोन हजार सैन्यांची एकटा झुंज देतो त्याचं नाव बाजी शत्रूच्या कळपात आणतो त्याचं दिल्लीवरून पुण्यापर्यंत दौडवत आणतो त्याचं नाव संताजी आणि हात तुटला तरी डोक्याचा शिळा हाताला बांधून जो शत्रूशी दोन हात करतो त्याचं नाव कानाजी घाण्या वाघाला उभा चिरून दोन तुकडे करतो त्याचं नाव छत्रपती संभाजी आणि या सगळ्यांना घेऊन स्वभाज्याचं तोरण जर बांधतो त्याचं नाव छत्रपती सांगितलं की तुम्हाला पहिल्यांदा ट्रॅकिंग करायचं असेल तर तुम्ही रायगडवर हो माझ सांगण्याचं कारण एवढंच होत की त्याच्यापेक्षा दुसरं प्रेरणा स्थान जगाच्या पाठीवर कुठे आणि त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये आपण आज आहोत त्या मातीच्या कळ्या कणातून आपल्याला प्रेरणा घेतली पाहिजे आणि ती प्रेरणा घेऊन आपल्यामध्ये क्षमता आहे की नाही ह्याचा विचार न करता आपण आपल्यामध्ये आत्मविश्वास निर्माण केला पाहिजे मी नेहमी सांगतो की पाण्याचा एक थेंब आकाशातून जर पडला तो जमिनीवर पडला चिखलात पडला तर नाही चावतो आपल्या हातावर पडला तर थोडासा चमकतो पण तोच थेंब जर शिंपळ्यात पडला तर त्याचा मोठी आता तुमच्यासाठी शिंपळ तोड उघडून उभा आहे त्या शिंपल्यात तुम्हाला पडायचं आहे आणि मोती व्हायचं आहे आणि तुम्ही जेव्हा मोती व्हाल त्या मोठ्यांची माळ जेव्हा येईल समाजामध्ये येईल तेव्हा खऱ्या अर्थाने महाराष्ट्राने देश घडवण्याचे काम तुमच्या माध्यमातून फक्त कसं आहे ऐकणं कमी करायचं कोणी सांगितलं मी जमणार नाही त्याच्या पाठीमागे लागायचं मी उदाहरण देत असतो एक उभी चढल असतो उभी चढल तुम्ही चढण चढण्याची स्पर्धा एका गावामध्ये लागते बरेच लोक त्या स्पर्धेमध्ये सहभागी होतात आणि आजूबाजूच्या गावचे आलेले असतात ती चढून बघितल्यानंतर आजूबाजूचे लोक वर्डाला सुरुवात करतात याच्यावर चढ तो मरेल कशाला जाता मारायला जाऊ नका स्पर्धा सुरू होण्याच्या आधीच सुरू झालं जाऊ नका तुम्ही तुम्हाला चढता येणार काही लोकांनी हो बाघार घेतली काही लोकांनी हो चढायला सुरुवात केली चढता चढता पडले शेवटी दोघच राहिले दोघ राहिले तरी हे ओरडतात अरे बाबाला नको जीव जाईल आता एवढे सगळे थांबले कशाला दिसत जिंकण्याचा अटाच करता त्याच्यातला एक थांबला हे प्रयत्न करून करून चढून चढून वर गेला

तस आपलं करताना आपल्या शेताचा बाजाराचा काय होतो याच्याकडे लक्ष द्यायचं आणि स्वप्नांचा विषय निघाला त्याच्यामुळे स्वप्न अब्दुल कलामचा प्रकाश घाई विषय काढला तुम्हाला अब्दुल कलाम म्हणायचं अब्दुल हे असामान्य व्यक्तिमत्व मी त्यांच्या गावात घरात जाऊन त्यांचा मंत्री असताना तीच लोकसभा याच्यासाठी दिली होती आणि त्यांचा नातू जो आहे भावाचा मुलगा तो अनायश बीजेपी मध्ये आहे त्याच्यामुळे मला योग आला जाण्याचा एपीजे अब्दुल कलाम काय सांगतात स्वप्न मला पण स्वप्न ती बघू नकायची तुम्हाला स्वप्न ती बघायची तुम्हाला झोपू तुम्हाला झोपून देणारी स्वप्न ज्या दिवशी करियरला कोणीच थांबू शकत नाही मला पूर्ण आत्मविश्वास आहे की या कोकण ज्ञानपीठ संस्थेच्या माध्यमातून निर्माण होणारे विद्यार्थी हे फक्त महाराष्ट्रात नाव नावारूपाला येणार नाही तर देशामध्ये नावारूपाला येणार अशा प्रकारची कामगिरी तुमच्या हातून निश्चितपणाने होईल माझ्या मनामध्ये तरी सांगितलं की या संस्थेमध्ये ऑप्शन म्हणून कोणी ऍडमिशन घेणार कुठेच मिळत नाही म्हणून इकडे फॉर्म भरा असा प्रकार व्हायला आपल्याला ह्या संस्थेला इतक्या उंचीवर राहायचं आहे की फर्स्ट प्रायोरिटीने आपल्याकडे लोक ऍडमिशन लागली पाहिजे त्याच्यासाठी या कपिल पाटील एज्युकेशन ट्रस्टचा चेअरमन म्हणून विद्यार्थ्यांना मी शाश्वत करतो की तुमच्या ज्या काही शैक्षणिक गरजा असतील त्या गरजा पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू अशा प्रकारची शास्त्री विद्यार्थ्यांना येतो आणि पालकांना येतो आपण सगळे विद्यार्थी आपण सगळ्यांनी मिळून एकत्र जर काम केलं तर निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये आपल्याला त्या संस्थेला आणता येईल असा मला विश्वास आहे आपल्या वतीने मी शास करू सांगितलं रॅगिंग केलं तर गम देतो मी तुम्हाला सरांनी सांगितले की केस झाली नाही पण मी तुमच्या वतीने तुम्हाला न विचार शाश्वत करतो की आमचे विद्यार्थी तुमच्या पोलिसांना ह्या गोष्टीसाठी आमच्या कॅम्पस मध्ये येऊ देणार नाही अशा प्रकारची शिक्षकांवर विश्वास आहे वेळ खूप झालेला आहे मी एक तास अजून बोलू शकतो पण तुम्ही भाजीपाव खाल्लाय मी कार्यक्रमाचा अध्यक्ष होतो आणि आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना आमदार होते मी जिल्हा परिषद अध्यक्ष होतो कार्यक्रमाला खूप उशीर झाला मी अकराचा कार्यक्रम जवळजवळ दीडला सुरू झाला एक आमदार मोदय बोलायला उठले आणि त्यांनी सांगितलं की मी काही जास्त वेळ बोलला सगळ्यांना भूक लागलेली आहे मलाही भूक लागली असं ते बोलले आणि सहज माझ घड्याला लक्ष आणि त्यांचं भाषण संपल्यावर जाणीवपूर्वक मी घडावले आमदार मोदय बोल आता मी अध्यक्ष भाषण माझं मी बोलू बर झालं हे जेवून आले त्यांना बोलून आलं तर आपली काय अवस्था अशी मला काही तुमची अवस्था करायची नाही आणि आमचीही करून घ्यायची पण एक गोष्ट निश्चितपणाने तुम्हाला सांगतो की आपण सगळ्यांनी येणाऱ्या काळामध्ये या संस्थेच नाव नावारूपाला आणण्यासाठी सगळ्यांनी हातात हात घालून योगदान देऊन काम करूया त्याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा या संस्थेमध्ये स्वागत करतो माझी एक सूचना एक कंप्लेंट ठेवा आणि एक सजेशन बॉक्स ठेवा तुमच्या सजेशन काही असेल त्याच्यामध्ये लिहून आम्हाला असं वाटतं की आपल्या कॉलेजमध्ये असं पाहिजे संस्थेमध्ये असं पाहिजे किंवा असं चाललंय हे चुकीचं आहे त्याची दखल घ्या नाव लिहायलाही घाबरू नका बिना नावाच काही नाव लिहायला घाबरू नका तुमचं नाव कोणाला कोणी सांगणार नाही त्याच्याने काय होईल काय सुधारणा करायच्या तुम्ही आमच्याकडून पोचू शकत नाही तुम्ही सांगणार आपल्याला सगळ्यांना जर या संस्थेला पुढे न्यायचं आहे तर तुमच्या मनात काय हे माहिती पाहिजे आता आम्ही त्या टेक्नॉलॉजीतले लोक नाही आहोत माझा रात्री तीन वर्ष करतो काय मोबाईल घेतो दान दान काहीतरी करत जातो आपल्याला कळत नाही तसं तुम्हाला अनेक गोष्टी या क्षेत्रातल्या आहेत त्याची उडीव तुम्हाला जर भासत असेल ते